श्री स्वामी समर्थ. सर्वपित्री अमावस्या ही रविवारी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आहे. सर्वपित्री अमावस्येला पितृ पंधरवडा संपत असतो. पितरांची सेवा करण्याचा, आपल्या पितरांसाठी नैवेद्य अर्पण करण्याचा, त्याचप्रमाणे श्राद्ध पिंडदान करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. ज्या कोणाला आपल्या पितरांची तिथी माहीत नाही तर आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध पिंडदान करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या पितरांची तिथी झालेली असली तरीसुद्धा आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांना निरोप देताना सुद्धा पितरांसाठी काही सेवा करत असतो. यंदा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशीच सूर्यग्रहण आहे. या वर्षातील हे शेवटचे सूर्यग्रहण असणार आहे. सूर्यग्रहण आणि सर्वपित्री अमावस्या एकाच दिवशी आलेली आहे. मग आपण पितरांची सेवा करावी का? पितरांसाठी आपण या दिवशी श्राद्ध, तर्पणविधी, पिंडदान करू शकतो का? त्याचप्रमाणे गर्भवतींनी कोणते नियम पाळायचे आहेत याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण या दिवशी आपल्या पितरांसाठी काय करू शकतो तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चंद्रग्रहण असो किंवा सूर्यग्रहण, ग्रहण म्हटलं की आपल्या मनामध्ये सर्वात पहिला प्रश्न येतो तो म्हणजे ग्रहण हे किती वेळ असणार आहे, त्याचप्रमाणे हे ग्रहण पाळायचे आहे की नाही, हे ग्रहण कोणी पाळावे आणि ग्रहण काळामध्ये आपण काय करावे काय करू नये. यंदाच्या वर्षाचे दुसरे आणि शेवटचे सूर्यग्रहण हे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला रविवारी असणार आहे. ग्रहण वेळ ही रात्री अकरा वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि याच दिवशी सर्वपित्री अमावस्या आहे. हे सूर्यग्रहण न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, अंटार्क्टिका तर या भागामध्ये दिसणार आहे. भारताच्या कोणत्याही भागामध्ये हे सूर्यग्रहण दिसणार नाही. त्याचप्रमाणे दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका तसेच नेपाळ, श्रीलंका, अफगाणिस्तान, पाकिस्तान तर यासुद्धा देशामध्ये हे सूर्यग्रहण दिसणार नाही. सूर्यग्रहणाचा सूतक काळ हा ग्रहणापूर्वी बारा तास सुरू होत असतो आणि या काळामध्ये गर्भवतींनी काळजी घ्यायची असते. त्याचप्रमाणे ग्रहण काळामध्ये कोणतेही शुभकार्य केले जात नाही. परंतु हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे ग्रहण पाळण्याची काहीही आवश्यकता नाही. परंतु जर एखाद्या व्यक्तीला हे ग्रहण पाळायचे असेल तर ती व्यक्ती ते ग्रहण पाळू शकते. परंतु हे ग्रहण आपल्या भारतातून दिसत नसल्यामुळे आपल्याला ते ग्रहण पाळावेच असे अजिबात नाही. तसेच या दिवशी आपण पितरांची सेवासुद्धा करू शकतो, पितरांचे श्राद्ध करू शकतो, तर्पण करू शकतो, पिंडदान करू शकतो. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून दक्षिण भिंतीवरती आपण आपल्या पूर्वजांचे फोटो लावायचे आहेत आणि आवर्जून आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपण दुधाची, तांदळाची किंवा शेवयाची खीर बनवू शकतो, कारण पितरांच्या सेवेसाठी हा जो दिवस आहे तर तो शेवटचा दिवस असणार आहे आणि पुन्हा वर्षभर आपल्याला सर्वपित्री अमावस्येची वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे आवर्जून पितरांना निरोप देताना खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे.
कावळ्यासाठी आपण भात आणि त्यावरती खडीसाखर किंवा गूळ तर असा नैवेद्य आपल्या घराच्या छतावरती किंवा दारामध्ये ठेवायचा आहे, कारण कावळ्याने नैवेद्य ग्रहण केला की तो आपल्या पितरांपर्यंत सहज पोचत असतो. तसेच या दिवशी आपल्याला एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, चिमूटभर किंवा चमच्याभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि ही वाटी मुख्य दरवाजामध्ये आपल्याला ठेवायची आहे. सकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि दुपारच्या वेळेला हे तांदूळ जे आहेत तर ते मोकळ्या जागेमध्ये नेऊन आपल्याला पक्ष्यांसाठी टाकायचे आहेत. तसेच आपल्याला दक्षिण दिशेला वात करून एक दिवा हा रात्री झोपण्यापूर्वी आपल्या घरातील पाण्याच्या माठाजवळ म्हणजेच पाण्याच्या भांड्याजवळ पितरांसाठी लावायचा आहे. सर्वपित्री अमावस्या ही अत्यंत खास मानली जाते, कारण पितरांना निरोप देण्यासाठीचा हा दिवस असतो. आपले पितर हे याच दिवशी परत जात असतात. त्याचप्रमाणे या वेळेला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशीच यंदाचे दुसरे आणि शेवटचे सूर्यग्रहण असणार आहे, परंतु हे ग्रहण रात्री सुरू होणार आहे, त्यामुळे आपल्या भारत देशामध्ये याचे कोणतेही परिणाम नसतील. त्यामुळे आपण आपल्या पितरांची सेवा जी आहे तर ती करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपण आपल्या क्षमतेनुसार दानधर्म करू शकतो. गाईला सुद्धा आपण या दिवशी नैवेद्य देऊ शकतो, कावळ्याला नैवेद्य देऊ शकतो, कुत्र्याला सुद्धा नैवेद्य देऊ शकतो, ज्यामुळे आपले पितर परत जाताना तृप्त होतील आणि आपल्याला वैवाहिक सुखाचा आशीर्वाद देतील.